Hello, good morning friends. आम्ही सकाळी सकाळी उठून चाललो आहे मस्त फ्रेश हवेमध्ये. आमची तयारी चालू आहे. तुम्हाला संध्याकाळपर्यंत कळेलच आमची काय एवढी तयारी चालू आहे. आता इथे आम्ही चाललेलो आहे लॉन्ड्रीचे कपडे द्यायला. अजूनपर्यंत तयारी झालीच नाही आमची. त्यानंतर आम्ही गेलो होतो इथे मंदिरात. शनिवार असल्यामुळे आम्ही मंदिरात पाया पडायला गेलो आणि आम्हाला लागली होती भूक, म्हणून आम्ही असा हेल्दी नाश्ता केला, ऑइल फ्री. याला अप्पम बोलतात. खूप छान आणि टेस्टी, एकदम ऑइल फ्री असा हा नाश्ता आहे. अजिबात ऑइल नव्हतं. इथे आमची अजून शॉपिंग चालूच आहे. शेवटच्या क्षणापर्यंत शॉपिंग करतच होतो आम्ही. थोडं थोडं काय काय राहिलं, एक एक जसं आठवतं तसं मार्केटमध्ये येत होतो. त्याच्यानंतर आम्ही जाणार होतो, तर आम्ही इथे मी बटाट्याची भाजी, चपाती, मेथीची भाजी सगळं घेतलं. हॅलो फ्रेंड्स, तर आमची पॅकिंग झालेली आहे आणि आम्ही आता थोडी थोडी पॅकिंग राहिली ती करतो आहे. तुम्ही माझे व्हिडिओ बघत राहा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच तुम्हाला समजेलच आपण कुठे चाललो आहे. Okay, bye. इथे माझी तयारी झालेली आहे, कारण की आमची 7:30ची ट्रेन आहे आणि 6:30ला आम्ही घरातून निघणार आहोत. बॅग बिग सगळं पॅक करून निघालेलो आहोत.
अवी, इकडे बघ.
सगळं चेकिंग चालू आहे आणि आता आम्ही घराला बाय बाय टाटा करून आम्ही निघणार आहोत. आम्ही जसे खाली पोहोचतो तसे आमचे फ्रेंड भेटले आणि ते आम्हाला त्यांच्या कारमधून सोडवत आहेत. तर त्याच्यामुळे जरा एक बरं झालं की आम्ही खाली उतरलो आणि लगेचच आम्हाला तिथे कार भेटली. आम्ही बॅग वगैरे सगळं तिथे गाडीमध्ये टाकल्या आणि आम्ही निघालो. तर आमच्यासोबत पुढे कोण कोण आहे, तर आमच्यासोबत पुढे कोण कोण आहे हे तुम्हाला कळेलच.
आरुष.
माझे व्हिडिओ पूर्ण बघत राहा.
आरुष.
आणि आता आम्ही इथे निघालेलो आहोत. ही गाडी आहे आमची आणि सगळ्यांना टाटा बाय बाय करून आम्ही आता निघालेलो आहोत. तर चला, आम्ही निघालेलो आहे ते. त्याच्यानंतर आम्ही इथे स्टेशनला पोहोचलेलो होतो, तर आमची गाडी लागलेलीच होती आणि ही माझी माझी सिस्टर भेटलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही थोडे फोटो वगैरे काढले.
हॅलो गाईज, तर फायनली आम्ही निघालेलो आहे. आता आम्ही आहे कल्याण स्टेशनला आणि आम्ही खूप एन्जॉय करतोय. पूर्ण फॅमिली आमच्या सोबत आहे. माझे मम्मी पप्पा, माझे दोन मुलं, ही एक नटक्यांची बहीण आणि होणार आहे. तर तुम्ही बघा माझे व्हिडिओ. आणि हा जो माईक आहे मला माझ्या पप्पांनी गिफ्ट दिलेला आहे, कारण की मी खूप छान व्हिडिओ काढते असं त्यांचं म्हणणं आहे, म्हणून त्यांनी मला गिफ्ट केलेला आहे.
गाडी लगेच निघली.
फायनली आमची ट्रेन आली राईट टाईमला. आम्ही इथे चढलो. आमचं सेट 2 टायर AC आम्ही घेतलेलं होतं, कारण की लांबचा प्रवास होता त्याच्यामुळे. आणि आमचं सीट वेगवेगळीकडे आलं होतं, त्याच्यामुळे आम्ही थोडंसं नाराज झालो होतो. पण ठीक आहे, आम्ही गाडीत बसलो आणि गाडी 2 मिनिटांनी निघाली. फायनली आम्ही निघालेलो आहे प्रवासाला. आणि आम्ही इथे प्लेट घेतल्या होत्या, कारण की आम्ही घरातूनच जेवण आणलं होतं. भाजी चपाती, मेथीची भाजी, बटाट्याची भाजी, चपाती. मम्मीने पण पुलाव घेतला होता, भाजी चपाती घेतली होती. आम्ही इथे सगळ्यांनी पोझिशन घेतल्या होत्या आपापल्या आणि आम्ही फायनली इथे बसलो जेवायला. ही आपू, माझी मम्मी इथे मेथीची भाजी वाढते आणि सगळ्यांना इथे दुसऱ्या दिवशी आम्हाला भूक लागली होती. आम्ही फ्रेश होऊन पॅन्ट्रीमध्ये गेलो होतो. इथे पॅन्ट्रीचा फोटो अलाउड काढायला नव्हता, पण तरी पण मी गपचूप काढला आहे. आणि इथे पॅन्ट्रीच्या सेक्शनमध्ये आम्ही बसलो होतो. मला ब्लॅक टी घ्यायची होती.
तर आम्ही इथे पॅन्ट्रीमध्ये पोहोचलेलो आहे आणि आम्ही इथे ऑर्डर केलेली आहे ब्लॅक टी.
तुला प्यायचं का?
आपू.
आणि इथे उतरलो आहे मी रेणगुंडा स्टेशनला. Okay bye. माझी नेक्स्ट जर्नी तुम्ही बघा. Okay bye. Like आणि शेअर करायला मला विसरू नका. Okay bye.